असायलाच हवी. तर या विषय महत्वाचा तर आहेच, पण तितकाच गंभीरही आहे. कारण आता आव्हाड यांची पत्रकार परिषद बघितली आणि आव्हाड यांचं म्हणणं आहे की गेल्या दहा वर्षापासून वाल्मिक कराड हा प्री प्लॅनिंग करून खून करतोय, प्री प्लॅनिंग करून माणसं मारतोय, असं आव्हाडचं म्हणणं आहे. तर माझा प्रश्न आहे आव्हाड यांना की गेल्या अडीच वर्षांमध्ये तुमचं सरकार होतं, जर प्री प्लॅनिंग करून माणसं मारत असेल वाल्मिक कराड, तुमचं सरकार असताना तुम्ही का बरं नाही कारवाई केली? दुसरी गोष्ट, गेल्या दहा वर्षापासूनची तुम्हाला माहिती आहे तर तुम्ही आत्ताच का बोलताय? ह्याच्या अगोदर तुम्ही का बरं नाही बोललात? याच्या अगोदर तुम्हाला कोणी थांबवून ठेवलं होतं का बोलण्यासाठी, किंवा तुम्हाला कोणी धमक्या दिल्या होत्या का? नाही का? थोडं विचार करण्यासारखं आहे की आता तुम्ही बोलताय, गेल्या दहा वर्षापासून तो माणूस जर छळ करतोय, तो माणूस जर प्री प्लॅनिंग करून माणसांना संपवतोय आणि याची माहिती तुम्हाला आहे, तर तुम्ही का नाही कारवाई केली? जय हिंद शीतलताई, का नाही कारवाई केली तुम्ही? म्हणजे तुम्हाला कोणी थांबवलं होतं का? तुम्हाला कोणी धमक्या देत होतं का? मला एक कळत नाहीये, पत्रकारांनी त्यांना त्यांच्या बाईट बद्दल एकही प्रश्न विचारला नाही, सॉरी त्यांच्या ऑडिओ रेकॉर्डिंग बद्दल. भीमकन्या, जय जय भीम. ज्या वेळेला लातूरला सर्वपक्षीय मोर्चा होता, आंदोलन होतं, त्यावेळेला आव्हाड यांचं एक रेकॉर्डिंग व्हायरल झालं होतं. <clears throat> मीडियावाल्यांनी ते लावलं सुद्धा त्यांच्या टी आर पी साठी. परंतु मीडियावाल्यांनी आव्हाडला विचारलं नाही की तुम्ही खुन्नस काढताय का, तुमचं स्वतःच बोलणं आहे की माझ्या मतदारसंघात आला होता ना, काय गरज होती का यायची? म्हणजे जर धनंजय मुंडे तुमच्या मतदारसंघात आला नसता तर तुम्ही कदाचित याच्यामध्ये पडला नसता, बरोबर ना? काल धनंजय देशमुख हे मुख्यमंत्री साहेबांना भेटायला गेले होते आणि ते एवढं बरं झालं ना, तुम्हाला सांगते, भेटायला गेले होते ते, कारण तिथं गेल्यानंतर त्यांना बऱ्याच गोष्टी समजल्या असतील. जातानाच त्यांचा एक विषय क्लिअर झालेला आहे, कोणतरी सोळंकी आहे वकील, आणि त्याने जे काय प्रकरण केलं होतं धनंजय देशमुख यांच्या खोट्या सह्या घेतल्या होत्या आणि कोर्टात जे काही दाखल केलं होतं ते त्यांना न विचारता दाखल केलेलं होतं, याचिका दाखल केली होती. तर धनंजय देशमुखांचा त्यांनी परमिशन घेतली नाही, उलट त्यांच्या खोट्या सह्या करून त्यांनी धनंजय मुंडेंच्या विरोधात याचिका दाखल केली होती, जे की धनंजय देशमुख यांना ती याचिका दाखल करायची नव्हती. बरं, हा कोण आहे सोळंके? कोण आहे? तर हा सोळंके कुणीतरी सोळंके आहे बघा, अं, प्रदीप सोळंके कोणतरी आहे. हा मोठ्या साहेबांचा पीए आहे आणि हा त्याचा त्याच्या भावकीतला वकील आहे. मग हे मोठ्या साहेबांनी सांगितलं होतं का? थोडी संशयाची बाजू चुकायला लागली. मोठ्या साहेबांनी सांगितलं होतं का याचिका दाखल करायला? बहुतेक सांगितलं असेल, असू शकतं. तर अशा काही घटना मनमानी कारभाराने ही लोक करत आहेत. त्याच्यामध्ये ते कुणाचीही परमिशन घेत नाहीयेत. त्याच्यामध्ये म्हणजे आज ते पीडित कुटुंब, त्यांना न्याय हवाय आणि त्या त्यांना न्याय हवाय, परंतु या लोकांना मात्र यांच्याच भाकऱ्या भाजून घ्यायचंय. धसला मंत्रिपद मिळालं नाही म्हणून धसला अं, इतके दिवस कदाचित मला असं वाटतं पंकजाताई आणि धनंजय मुंडे यांच्या पुढं पुढं करावं लागलं असेल धसला, आणि आता त्याला तो वचपा काढायचा आहे. त्याचबरोबर बाकीचे जे नेते आहेत, क्षीरसागर असेल, बजरंग बाप्पा सोनवणे असतील, तर यांची ओळखच नव्हती थोडक्यात मध्ये. तर यांना तो राग असेल की फक्त मुंडे मुंडे मुंडेच, त्याच्यामुळे हे सगळे एकत्र आलेले असावेत आणि यांचं हे काहीतरी असं चालू आहे, एकत्र येऊन काहीतरी कुणाला तरी टार्गेट करायचं आणि हे कामं चालू आहेत. हरकत नाही, एस I टीकडे आहे चौकशी, सी I D पण आहे आणि त्यांचा तपास ते करत आहे. आत्ता मी एक व्हिडिओ बघितला की त्यांनी <clears throat> मारेकऱ्यांनी ज्यांनी संतोष देशमुख यांची हत्या केली, तर त्या हत्येचा व्हिडिओ त्यांनी बनवलेला होता आणि तो व्हिडिओ त्यांनी त्यांच्या मोबाईलमधनं डिलीट केलेला होता. तर तो व्हिडिओ एस I टीने पुन्हा मिळवलेला आहे. म्हणजे बघा, तंत्रज्ञान इतकं पुढे गेलंय ना की एस I टीने तो व्हिडिओ परत मिळवला. याचा अर्थ निष्पक्षपणे तपास चालू आहे आणि त्यांचं काम ते करतायत चोखपणे. त्यामुळं काल संतोष देशमुख यांचं कुटुंब मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले होते, हे फार बरं झालं, खूप छान झालं. <clears throat> आणि अजूनही मला सांगायचंय, कोणीतरी आता काय बोल, आत्ता कोणाची बाजू घेणार, तर मला त्यांना सांगायचं आहे की मी बाजू ही सत्याचीच घेत असते. ज्यांच्या मोबाईलमध्ये क्लिप सापडली त्या मुलांना त्याच पद्धतीमध्ये मारा, तशीच क्लिप बनवा, अगदी तशीच. त्यांनी जी जी हत्यारं वापरली होती ना संतोष देशमुख यांना मारण्यासाठी, तीच हत्यारं तुम्हीही वापरा. परंतु अजूनही वाल्मिक कराड आणि आणखी एक कोण आहे, या दोघांवर खंडणीचा गुन्हा आहे. या दोघांवर तीनशे दोन दाखल नाही, तपास चालू आहे. त्यांचा कुठेच काही संबंध येत नसल्यामुळे पोलीस कसे बरं त्यांच्यावर तीनशे दोन टाकतील मला सांगा. त्यांचा जर कुठे धागे दोरे त्यांचे लागत असतील तर नक्कीच टाकतील ना एस I T वाले त्याच्यावर, हंड्रेड अँड वन पर्सेंट टाकतील. परंतु त्यांचा कुठं काही लागूनच नाही राहिला, काहीच लागत नाहीये, मग कसं टाकतील? नाही टाकू शकत आहे. तर अजूनही त्यांच्यावर खुनाचा गुन्हा जो आहे तो दाखल नाहीये. त्याच्यामुळं मला आत्ता कोणीतरी प्रश्न विचारला ना की आत्ता कुणाचा, तर मी अजूनही खऱ्याचीच बाजू घेणार. ज्या दिवशी त्यांना ते त्या खुनाच्या आरोपामध्ये त्यांच्याकडे काही धागेदोरे सापडले एस I टीकडे किंवा त्यांच्याकडे काही पुरावे जमा झाले, त्या दिवशी अगदी मीही त्याच पद्धतीने उभी राहील जसे तुम्ही आत्ता उभे आहात. परंतु मी उगाचच मी काही राजकारणा नाही बाबा, मी सर्वसामान्य आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी एक छोटीशी समाजसेविका आहे, त्याच्यामुळे मला राजकारण्यांच्या यादीमध्ये नका न्यायचं. तर माझा जो प्रामाणिक हेतू असतो तो कुणावरही अत्याचार होऊ नये, कुणावरही अन्याय होऊ नये, निष्पाप व्यक्ती बळी जाऊ नये निष्पाप व्यक्तीचा, इतकंच एक. अगदी बरोबर सुभाष दादा, तेच चालू आहे आता तरी. अंदाने राहतो सुरेश सोनवणे सोळंके राजकारण करतात. हे काय बघा, सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया आहेत ह्या. काय बोलतायत हे दादा आता की मी बीडमधलाच आहे, मी बीडमध्येच राहतो, आमच्या बीडला बदनाम करण्याचं काम चालू आहे. तर हे थांबवा, प्रशासनावर विश्वास ठेवा. छान काम चांगलं करत आहेत प्रशासन, तर त्यांना त्यांचं काम करू देत नाही का, त्यांना त्यांच्या कामामध्ये अडथळा आणू नका, हे फार महत्वाचं आहे. तर हरकत नाहीये, लवकरच एकच आरोपी राहिलेला आहे, सगळे आरोपी निष्पन्न झालेले आहेत, लवकरच तोही हाती लागेल. आणि या ही जी चौकशी आहे ही फार युद्ध पातळीवर काम करते, दूध का दूध पाणी का पाणी होणार. परंतु काल तुम्ही बघितलंच असेल ह्याच्यामध्ये त्यांना गोवण्यासाठी काय काय प्रयत्न करण्यात लावले धनंजय मुंडे यांचं नाव येण्यासाठी, की तुम्ही याचिका दाखल करता, याचिका दाखल करताना तुम्ही ज्या व्यक्तीच्या नावाने दाखल करताय त्या व्यक्तीचं तुम्ही खोट्या सह्या करताय, इथपर्यंत तुमची मजाल गेली. तर अशा काही गोष्टी चालू आहेत ज्या थांबायला हव्यात आणि नक्की थांबतील, नक्कीच थांबतील. तर हरकत नाही. चला, आव्हाड यांना एकच सांगायचंय की संताप तुम्ही जे म्हणता ना की सर्वसामान्यांच्या मनात फार संताप आहे, तर तुमच्याबद्दल पण आमच्या मनामध्ये फार संताप आहे. मला वाटतं आव्हाड सारख्या माणसाने नाही बोलावं या विषयावर, कारण याने पण एकेकाळी हेच केलेलं आहे अनंत करमुशे यांच्यासोबत. त्याच्यामुळे महाराष्ट्र त्या गोष्टीला विसरलेला नाही आणि तुझ्यावरचे जे गुन्हे आहेत ते काय खंडित पण केलेले नाही किंवा कोर्टाने तुला काय क्लीन चिट दिलेली नाही.
त्यामुळं तुमच्यासारख्या बरबटलेल्या लोकांनी ह्याच्यावर नाही बोललं तरी चालेल. आणि काय पत्रकार, विचारा की जरा उलट प्रश्न. चला हरकत नाही, मस्त खास मस्त राहा, जगा आणि जगू द्या. संध्याकाळी पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीता ताई वानखेडे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद राष्ट्र.